नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती पुणे, 10,108 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 600, सर्वसाधारण 1000 तर कमाल दर 1400 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, 5414 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण 750 तर कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती जुन्नर ओतूर, प्रत उन्हाळी, 5315 क्विंटलची आवक, किमान दर 700, सर्वसाधारण 1300 तर कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पारनेर बाजार समिती, प्रत उन्हाळी, 3987 क्विंटलची आवक, किमान दर 200, सर्वसाधारण 1150 तर कमाल दर 1400 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कोपरगाव बाजार समिती, प्रत उन्हाळी, 2352 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण 1180 तर कमाल दर 1320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहता बाजार समिती, प्रत उन्हाळी, 1689 क्विंटलची आवक, किमान दर 300, सर्वसाधारण 1000 तर कमाल दर 1350 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर राहुरी बाजार समिती, 5585 क्विंटलची आवक, किमान दर 100, सर्वसाधारण 725 तर कमाल दर 1350 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.